नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पहा, गेल्या काही दिवसापासून जो मार्केटमध्ये पॅटर्न आहे, म्हणजे खास करून गेल्या दोन आठवड्यापासून जो पॅटर्न मार्केटमध्ये चालू आहे, पहा, एक वाईल्ड मुवमेंट येते आणि याला वाईल्ड का म्हणतो हे तुमच्या लक्षात येईल. जवळजवळ सहाशे पॉईंटच्या आसपासच्या कॅन्डल बनताना पाहायला मिळतात. पाचशे, चारशे, पाचशे, सहाशे <clears throat> या युज्युअली बनत नाहीत, तुम्ही पहा. पण अशा पद्धतीची कॅन्डल बनते आणि कॉन्ट्रास्ट कॅन्डल बनत आहेत. म्हणजे सुरुवातीला एक जर डाऊन मूव असेल तर फास्ट अप मूव येतोय किंवा सुरुवातीला अप मूव असेल तर फास्ट डाऊन मूव येतोय. या पद्धतीचं कामकाज होताना पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर काय होतंय, एक चार पाच दिवस पुन्हा साईडवेज झोन, म्हणजे ती कॅन्डल ब्रेक होत नाही आहे. Sideways zone in the sense G mother candle बनती आहे ना त्याच्या आतमध्येच कॅन्डल बनताना पाहायला मिळतात. पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये एक वाईल्ड मूव, म्हणजे हा गुरुवारी आलेला होता, हा शुक्रवारी आलेला होता आणि पुन्हा त्याच्यानंतरचे जे तीन दिवस आहेत नक्कीच या पद्धतीचं कामकाज नाही आहे. इथे इथे साईडवेज झालेलं आहे प्रॉपर. इथे कंटिन्युअस तीन कॅन्डल बनलेत, परंतु अजूनही त्या कॅन्डलच्या बाहेर मार्केट जाताना पाहायला मिळालेलं नाही आहे. आज थोडं तीस चाळीस पॉईंटचा वीक खाली गेलेला आहे, परंतु हे थोडं सिव्हिअर आहे. ही जी मुवमेंट झालेली होती ना याच्यापेक्षा ही मुवमेंट थोडी सिव्हिअर आहे. का? कारण का ज्या पद्धतीची एक रिट्रेसमेंट, एक दहा पंधरा पर्सेंटचा फॉल आपण निफ्टीमध्ये पाहिला, त्यानंतर एक चांगली रिकव्हरी आपण मार्केटमध्ये पाहिलेली होती. पण त्यानंतर इथे ही कंडिशन बनली होती की मार्केट थोडा वेळ हॉल्ट करेल आणि एक अपसाईड पकडेल. या कॅन्डलनी तो ब्रेकआउट दाखवला सुद्धा. म्हणजे एकाच दिवशी काय झालेलं आहे, त्या दिवशी सेलरला ट्रॅप केलं किंवा जे शॉर्ट पोझिशन बनवणार आहेत त्या सर्वांना ट्रॅप केलं, डाऊन साईडचे व्ह्यू असणारे सगळ्यांना ट्रॅप केलं, मार्केट वरती आलं, एक चांगला ब्रेकआउट, विशेष म्हणजे क्लोजिंग ब्रेकआउट मार्केटमध्ये पाहायला मिळाला आणि त्यानंतर बायरला पुन्हा एकदा ट्रॅप केलं आणि मार्केट खाली येताना आपल्याला पाहायला मिळते. आता हे समजून घेणं गरजेचं आहे की ही जी <clears throat> movement आलेली होती, म्हणजे हा एक रेजिस्टन्स झोन होता, तिथून पुन्हा एकदा मार्केटने रेजिस्टन्स घेतले. दोन अटेम्प्ट झालेले आहेत, परंतु मार्केट वरती सस्टेन करत नाही. आता काय होऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याबरोबरच ज्या उद्या काही दोन गोष्टी घडणार आहेत किंवा ज्या इव्हेंट आपण ज्याला म्हणू शकतो त्या काय इम्पॅक्ट करतायत मार्केटवरती हे पाहणं ही तेवढंच गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे फेड रेट कट. आता सगळ्यांना माहिती आहे की फेड रेट कट करणार आहे, परंतु आता पुढे काय होतं आहे किंवा पुढचं काय प्लॅनिंग आहे याच्याबद्दल काही क्लिअरिटी नाही आहे. त्यामुळे मार्केटमध्ये सध्याला आपण पाहतोय की एक प्रेशर आहे. दुसरं महत्त्वाचं, नाईन्टीन सेवन्टी एक्झॅक्ट त्याच्या आसपास असेल, परंतु जवळजवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षांनंतर हे होताना पाहायला मिळते की डाव सलग नऊ दिवस निगेटिव्ह क्लोजिंग देत आहे. सलग नऊ दिवस निगेटिव्ह आहे. हे ब सत्तरमध्ये एकोणीसशे सत्तरमध्ये वगैरे घडलं होतं. पण तिकडची जी मंदी आहे किंवा तिकडे जे सेलिंग आहे ना अतिशय थोडं आहे, त्या तुलनेमध्ये आपण <clears throat> खूप जास्त सेलिंग मार्केटमध्ये पाहतोय, त्या तुलनेमध्ये सांगतोय मी. आणि त्याच्यामुळे सुद्धा कदाचित हा प्रेशर बिल्ड होत असेल. एफ आयज कंटिन्यूस सेल करतायत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्याला आपण बॉन्ड यील्ड म्हणत असतो. बॉन्ड यील्ड जर तुम्ही जाऊन एकदा चार्ट चेक करा, एक मोठा स्पाईक आलेला आहे. आणि आज जर पुन्हा <clears throat> फेडच्या मिटिंगनंतर किंवा जे रेट कट आहे त्याच्यानंतर जर बॉन्ड यील्ड वाढताना पाहायला मिळाले ना, तर या पद्धतीचं कामकाज पाहायला मिळालं तर आश्चर्य वाटायला नको, हे लक्षात ठेवा. आणि त्या दृष्टीनेच आपण आपलं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. बरं, हे होणाऱ्या दोन तीन दिवसात घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे उद्याचं जे ॲनालिसिस असेल किंवा उद्याचं जे कामकाज असेल ना ते या दृष्टीने न पाहता उद्याच्या ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्यानुसारच आपल्याला कामकाज करायचं आहे. आता महत्त्वाचं काय आहे, जर हा एक मेजर सपोर्ट आहे मार्केटसाठी, इथे जर हा सपोर्ट ब्रेक होताना पाहायला मिळाला म्हणजे बी प्रिसाइजली चोवीस एकशे वीस या लेवलच्या खाली जर मार्केट सस्टेन करते, हा सस्टेन करते, एखादा वीक येऊ शकतो, परंतु जर सस्टेन करते ना तर तुम्ही पुन्हा या लोसाठी तयार होत आहात. म्हणजे ती लेवल येते तेवीस दोनशे पन्नासच्या दोनशेच्या आसपास, दोनशे दोनशे पन्नासच्या आसपास, म्हणजे जवळजवळ हजार नऊशे ते हजार पॉईंटचा फॉल मार्केटमध्ये येण्याच्या तयारीत आहे. म्हणजे याला मध्ये जी लेवल आहे ना ती आहे तेवीस आठशेच्या आसपास. म्हणजे इथून जर आता फॉल पाहतोय ना तर हा एक चारशे पॉईंटचा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. कदाचित तो एका कॅन्डलमध्ये सुद्धा येऊ शकतो किंवा दोन कॅन्डलमध्ये सुद्धा येऊ शकतो. आता पाच मिनिटाच्या कॅन्डलवरती पाहूयात की उद्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या लेवल काय असणार आहेत. या ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या कामकाज करताना लक्षात असू देत. एखादी लेवल ब्रेक झाली <clears throat> आणि तुमचा ट्रेड जर अपोजिट असेल तर बसून न राहता थोडे थोडे पॉईंटने का होईना तुम्ही एस एल फिक्स करा. कोणताही ट्रेड घेण्याच्या अगोदर हे सांगण्याचा उद्देश हाच होता, एस एल फिक्स करा आणि तो एस एल हिट झाला ना प्रॉपर त्याला इज्जत द्या, ज्याला मान देणं म्हणतो ना त्या एस एलला मान द्या. आणि जसं तो हिट होईल ना बाहेर पडा, थोडाफार लॉस बुक करा, काही फरक पडत नाही आहे. सध्याचं मार्केटही तसंच आहे, थोडाफार लॉस बुक करावा लागला हरकत नाही. फक्त रिजिड म्हणजे अडून बसू नका की मला हा ट्रेड पुन्हा प्रॉफिटमध्येच काढायचा आहे, कारण की गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय वाईल्ड मुवमेंट ज्या दिवशी येते ना दोन्ही बाजूचे एस एल हिट होत आहेत आणि दोन्ही बाजूची मुवमेंट होती, पण ती अपेक्षा ठेवू नका मार्केटकडून. कदाचित एस एल हिट होऊ द्या, पुन्हा रिव्हर्सल आलं, पुन्हा तुमच्या बाजूचा ट्रेड होतोय, पुन्हा कन्फर्मेशन नंतर ट्रेड घ्या, परंतु त्या ट्रेडचा एस एल हिट झाला की बाहेर पडण्याचा विचार करा. आता महत्त्वाचं काय असणार आहे, उद्यासाठी तुम्ही काय प्लॅन करू शकता. उद्यासाठीची जी रेंज आहे ना ती इथे मार्क करा, छोटी रेंज ज्याला आपण म्हणू शकतो ना ती आहे चोवीस तीनशे वीस, चोवीस तीनशे तीस. आणि डाऊनसाईड जी आहे ना ही खरं तर दीडशे ब्रेक होतानाच विचार करू शकतो, पण सेफर साईड तुम्ही चोवीस एकशे तीस या पद्धतीने लेवल ठेवू शकता. उद्या आहे एक्सपायरी, त्यामुळे थोडी मोठी रेंज येईल, परंतु त्यावरती आपल्याला काम करावं लागणार आहे. मध्ये मार्केट ट्रॅप करू शकतो, कदाचित स्पाईक होताना पाहायला मिळ-, मिळतील प्रीमियम, पण मध्ये फसू नका. हा एक कॉन्ट्रॅक्ट ट्रेड तुम्ही ट्राय करू शकता, इथे सेल साईडचा आणि इथे बाय साईडचा. बाय साईडचा थोडा अवॉइड कर केला तरीही चालेल, सेल साईड तुम्ही इथे ट्रेड प्लॅन करू शकता. एक फेडची रिझल्ट काय येतो किंवा काय काय <clears throat> commentary येते ते पाहणं महत्त्वाचं असेल, मग आपण ठरवूया. जर याच्यावरती मार्केट सस्टेन करते ना चोवीस तीनशे तीनशे वीस तर एक चांगली अपसाईड म्हणजे दीडशे ते दोनशे पॉईंट आपल्याला पाहायला मिळतील, पण डायरेक्ट दीडशे ते दोनशे पॉईंटसाठी <clears throat> plan करू नका. त्यानंतर हे तीनशे ऐंशी चारशे किंवा आजचा जो काही हाय बनलेला आहे ना तीनशे एक्क्याण्णव, हे तुम्ही पहिलं टार्गेट ठेवा, एक्क्याण्णव ब्याण्णव काय असेल तो ते पहिलं टार्गेट ठेवा आणि त्यानंतर चोवीस चारशे साठ आणि पाचशे वीस या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. याच्यावरती जर सस्टेन करते तर आणि तरच. जर मार्केट फ्लॅट ओपन होते किंवा थोडंफार गॅप डाऊन होऊन खाली जाते, चोवीस एकशे तीस ब्रेक झालं ना तर जी लेवल आपण डिस्कस केलेली आहे तेवीस आठशे याच्यासाठी आपण तयार होत आहोत हे लक्षात ठेवा, पण डायरेक्ट तिथे जाणार नाही आहे. चोवीस एकशे तीस नंतर <clears throat> हे क्लोजिंग बेसिस महत्त्वाचं आहे, पण उद्याच्या कामकाजासाठी चोवीस एकशे तीस ब्रेक झाल्याच्यानंतर चोवीस हजार पंच्याहत्तर आणि चोवीस हजार तीस छोटे छोटे वाटत असले तरी महत्त्वाच्या लेवल आहे. चोवीस हजार तीस वीस ही महत्त्वाची लेवल, ती लेवल ब्रेक झाली तर तेवीस नऊशे वीसचं टार्गेट तुम्ही एक्सपेक्ट करू शकता, पण या रेंजच्या बाहेर जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि उद्या एक्सपायरीसाठी अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, ती काय असणार आहे, की सध्या जर पाहिलं ना तर विक्स क्रॅश होताना किंवा कमी होताना पाहतो, क्रॅश तर नाही आहे पण कमी होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे जे काही प्रीमियम आहे, जर उद्या फ्लॅट ओपनिंग तुम्हाला पाहायला मिळालं किंवा एका रेंजमध्ये जर मार्केटने थोडा वेळ कामकाज केलं ना तर जे ऑप्शनचे प्रीमियम आहेत ना ते खूप फास्ट कमी होतील. म्हणजे जरी तुमच्या जवळपासच तुमचा ऑप्शन प्रीमियम असेल किंवा आत्ता जिथे मार्केट आहे चोवीस दोनशेच्या आसपासच मार्केट कामकाज करत असेल आणि तुमचा ऑप्शन जर शंभरला असेल ना तर तो अचानक तुम्हाला सत्तर किंवा साठला येताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ऑप्शन सेलर जे आहेत ना त्यांना सुरुवातीला जर मार्केट फ्लॅट ओपन झालं तर सुरुवातीला थोडंफार फेवर करू शकतं. त्याच्यामध्ये उगाच ऑप्शन च्या पोझिशन हेवी पोझिशन बनवून फक्त इरोजनमुळे लॉस करून घेऊ नका, हे लक्षात ठेवा. हे झालं Niftyसाठी. आता बँक Niftyमध्ये काय आहे, बँक Niftyमध्ये मात्र एक चांगला फॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ही टाईम फ्रेम जर तुम्ही पाहिलं इथे परफेक्ट एक डबल टॉप ज्याला म्हणतो ना त्या पद्धतीचं फॉर्मेशन, हा लोसुद्धा ब्रेक झाला आहे आणि त्याच्या जरी ही रिकव्हरी आपल्याला थोडीफार शेवटी येताना पाहायला मिळेल ना तरी एक चांगला मोठा फॉल आपण मार्केटमध्ये पाहिलेला आहे. आता याच्यानंतरची जी लेवल आहे ना ती थोडी जरी दूर असली तरी महत्त्वाची आहे. ती लेवल आहे एक्कावन्न आठशे पन्नास ते नऊशे वीस किंवा नऊशे पन्नास, हा शंभर पॉईंटचा झोन खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जर ही लेवल ब्रेक झाली, आत्ता मध्ये एक छोटंसं टार्गेट सांगतो मी याच्या अगोदर, मग ही लेवल काय इम्पॉर्टंट आहे ते तुमच्या लक्षात येईल. बावन्न दोनशे दोनशे पन्नास ही लेवल आत्ता इथे आपण बंद झालेलो आहोत. जर बावन्न हजार दीडशे बावन्न दीडशे ब्रेक होती तर पहिलं टार्गेट तुम्ही बावन्न हजाराचं ठेवू शकता आणि त्यानंतर बावन्न नऊशे वीस आणि आठशे पन्नासचं झोन हे तुमचं टार्गेट असणार आहे. अपसाईड कुठे तुम्हाला पहिली संधी कुठे मिळणार आहे तर याच्यावरती मार्केटने जर पुन्हा एकदा उद्या सस्टेन केलं ती लेवल आहे बावन्न तीनशे पन्नास, तर अपसाईडचा विचार करू शकता. पहिलं टार्गेट हे पाचशे पन्नास आणि दुसरं टार्गेट बावन्न आठशे, फायनल त्रेपन्न हजार. जर चांगलंच सगळंच काही चांगलं घडलं तर तुम्ही त्रेपन्न हजाराचा विचार करू शकता, अदरवाईज नाही. आता ही लेवल काय इम्पॉर्टंट आहे ते एकदा पाहूया. थोडी टाईम फ्रेम जर तुम्ही मोठी केली तर तुमच्या काय लक्षात येईल बा. वन आवर टाईम फ्रेम जर आपण घेतली, <clears throat> जर मार्केटने या लेवलच्या खाली सस्टेन केलं, लक्षात घ्या इथे ती लेवल येते बावन्न आठशेच्या आसपास, बावन्न आठशे पन्नास नऊशे या लेवलच्या खाली जर मार्केट सस्टेन करते ना तर हा गॅप फील होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि मग त्याचं टार्गेट येईल एकावन्न दोनशे पन्नास. कदाचित ते उद्यासुद्धा पर पूर्ण होईल किंवा शुक्रवारी पूर्ण होताना पाहायला मिळेल. त्यामुळे ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. जर मार्केट काय होऊ शकतं, इथे येऊन सपोर्ट घेऊन पुन्हा एखादा डबल बॉटम बनवून वरती जाऊ शकतं किंवा एखादं कोणतंही बुलिश फॉर्मेशन, कारण का बऱ्याच वेळा या लेवलमध्ये मार्केटने रेजिस्टन्स फेस केल्यानंतर सपोर्ट घेतलेला आहे, इथे सपोर्ट घेतला, इथे सपोर्ट घेतला आहे. आपण गेल्या काही दिवसापासून पाहतोय रेजिस्टन्स झोनमध्ये गेलं तर सेलिंग येते, सपोर्ट झोनमध्ये आलं तर बाईंग येताना पाहायला मिळते. कदाचित हे सुद्धा रिपीट होऊ शकतं, म्हणून दोन्ही बाजूसाठी तयार राहा. पण ही लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर हे सहाशे ते सातशे पॉईंट अगदी आरामात मिळू शकतात. आता एका दिवसात मिळतील किंवा पुढे एक दोन दिवससुद्धा लागू शकतात. बाकी एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका, जे की मी रोज सांगत असतो. जर आपल्या पोझिशन बनत असतील फॉर सिस्टमवरती जर बनत असेल तर आणि तरच प्लॅन करायचा आहे, अदरवाईज अवॉइड केलं तरीही चालेल. ऑप्शन बाईंगमध्ये थोडं डिफिकल्टीज सध्याला फेस करायला लागत आहेत, त्यामुळे क्वांटिटी आपल्या कमी केल्या तर योग्य होईल. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.